भारतीय जनता पार्टीचा. आजच विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि आंबेगाव तालुक्याचा जो लोकप्रतिनिधी आपण विधानसभेत पाठवलेला आहे तो आंबेगाव तालुक्याचा लोकप्रतिनिधी हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या जीवावर निवडून आलेला आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे काय? भारताची परंपरा जतन करणारी पार्टी, हिंदुत्वाची परंपरा जतन करणारी पार्टी. आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा कशी पाहिजे आणि कशी असावी हे जर शिकायचं असेल तर अतुलजींसारख्या नेतृत्वानी तालुक्याला दाखवून दिलेलं आहे. गुजरातमधून एखादा नेता, एखादा कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये येतो आणि महाराष्ट्रामध्ये आंबेगाव तालुक्यासारख्या एखाद्या छोट्याशा तालुक्यामध्ये येतो आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चेतन करण्याचं काम करतो. विखुरलेली भारतीय जनता पार्टी परत एकत्र करतो, परत एकत्र मोड बांधतो आणि निवडणुकीला किंवा येणाऱ्या प्रश्नांना कसं सामोरं जायचं हे आपल्याला शिकवतो. आणि ह्या सगळं शिकवत असताना भारतीय जनता पार्टी आपले विचार हे तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये कसे पोहोचवावेत हे सुद्धा आपल्याला सांगतो. असा कार्यकर्ता म्हणजे अतुलजी आहेत. मी सर्वात प्रथम अतुलजींनी जे काही आमच्याकडे 60-70 दिवस आमच्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हिंदुत्वाला जागा करण्याचं काम केलं, सर्वात प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो की संयम कसा ठेवावा, कुठल्याही गोष्टीमध्ये संयम कसा ठेवावा आणि संयमाचं उत्तर कसं काढावं हे जर शिकायचं असेल तर अतुलजींसारख्या नेतृत्वाकडून शिकलं पाहिजे. सुरुवातीला 2 महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा अतुलजींनी इथं बैठका घेतल्या, मला आवर्जून सांगावं असं वाटतं बऱ्याचशा बैठका आम्ही अटेंड केल्या. संदीप भाऊ असतील, डॉक्टर साहेब असतील, आम्ही असू, बरेच कार्यकर्त्यांनी अटेंड केलं. सगळ्या बैठका अटेंड करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याच्या काही ना काही अडचणी होत्या. अडचणी होत्या तर अडचणी अशा होत्या की जो उमेदवार आहे आपला, त्या उमेदवाराचे कार्यकर्ते आपल्या कार्यकर्त्यांना कसा त्रास देतात ह्या अडचणी होत्या. हे सगळं आता का बोलायची वेळ आहे, थोडासा वेळ घेतो साहेब मी. ही बोलायची वेळ का आहे की निवडणूक निघून गेलेली आहे, उमेदवार आपण निवडून दिलेला आहे, पक्षाच्या ध्येय धोरणाला बांधून आपण इथं काम केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची मनामध्ये आडी न ठेवता भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी अत्यंत मनाने आणि तळमळीने काम केलेलं आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे. म्हणून आजचा दिवस हा जरी निकालाचा लागलेला असला तरीसुद्धा कार्यकर्त्यांच्या भावना थोड्याशा व्यक्त करणं गरजेचं आहे म्हणून मी बोलतोय. बऱ्याचशा अडचणी सांगितल्या की त्यांचे पदाधिकारी, त्यांचे नेते आपल्या कार्यकर्त्यांना सामावून घेत नाहीत. एवढ्या अडचणी सांगितल्या की तुफान अडचणी सांगितल्या. एवढ्या अडचणींवर जर मात करायची म्हटलं तर अतुलजींना असा प्रश्न पडला असेल त्यावेळेस की ही मोर्चे बांधणी करायची कशी. परंतु एकदम संयम ठेवून डॉक्टर साहेब असतील, संदीप भाऊ असतील, प्रमोद भाऊ असेल, अतुलजी असतील, शेळके साहेब असतील, इतका संयम ठेवला आणि सगळ्या कार्यकर्त्यांची मोठ एकदम चांगल्या आणि उत्कृष्ट पद्धतीने बांधण्याचं काम केलं. जे कार्यकर्ते भरकटलेले होते त्यांना सांगितलं ही वेळ नाही, ही वेळ नाही समोरच्या उमेदवाराला किंवा समोरच्या प्रत्याशी माणसाला तोंडावर पकडण्याची वेळ नाही. निवडणूक जवळ आहे, निवडणूक तोंडावर आहे, निवडणूक निघून जाऊ द्या, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी काढील. आणि निवडणूक मार्गी लागली. प्रत्येक कार्यकर्त्यांनी तनामनाने काम केलं, कुठल्याही अपेक्षा ठेवल्या नाही. आम्हाला वाटलं होतं कार्यकर्ते विखुरले जातील. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत निवडणुकीचं काम केलं. थोडा काही कमी जास्त प्रमाणामध्ये झालं, पण त्याला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कारणीभूत नाही. आजसुद्धा मी आवर्जून तुम्हाला सांगतो, जरी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आला असेल, त्याची निशाणी घड्याळ असेल, पण तो सुद्धा आत्ता बोलताना आज पण तुम्ही पाहिलं असेल, कार्यकर्ता तो नेता सुद्धा आज पण म्हणतो भारतीय जनता पार्टी होती म्हणून मी निवडून आलो.